तापी खोयात होणार मेगा रिचार्ज प्रोजेक्ट.
मी म्हणतोय
मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस.
मुंबई शहरात ज्या ऑडिट करण्यात आल्या त्या ऑडिटची जबाबदारी कोणाला दिली होती हा माझा पहिला प्रश्न.
बुलढाणा जिल्ह्यातील खारपारपट्ट्याचा होणार कायापालट. संचेती भाऊ आता तरी बोला, गप्प का? बुलढाणा तापी मेगा रिचार्ज हा महत्त्वाचा प्रकल्प आतापर्यंत मध्य प्रदेश शासनासोबत करार करायचा होता.
ऑडिट ज्यांना आपण ऑडिट करायला स्ट्रक्चरल ऑडिट करण्यासाठी दिला होता त्यांचा अध्यक्ष महोदय त्या संदर्भातला अनुभव काय होता, कुठल्या प्रकारच्या शर्तीवरती त्यांना स्ट्रक्चरल ऑडिटचं काम दिलं होतं हा दुसरा प्रश्न आहे.
मध्य प्रदेश सरकार यासाठी तयार नव्हते. मात्र आता मध्य प्रदेश शासनाच्या मंत्रिमंडळाने प्रकल्पाला मान्यता दिली आहे. त्यामुळे उत्तर महाराष्ट्रापासून विदर्भपर्यंतचा संपूर्ण खारपाणपट्ट्याचा या प्रकल्पामुळे कायापालट होणार आहे.
आणि मुद्द्या संदर्भात तिसरा प्रश्न अध्यक्ष महोदय विचारणार आहे, तो ऑडिट संपूर्णपणे मुंबईच्या सर्व होर्डिंगचा झाला आहे का आणि तो ऑडिट आपण या सभागृहाचा पटलावर करणार आहात का, असे तीन प्रश्न आहे अध्यक्ष महोदय.
लवकरच तापी मेगा रिचार्ज प्रोजेक्ट कार्यान्वित करण्यात येणार आहे, अशी माहिती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी विधानसभेत राज्यपाल यांच्या अभिभाषणावरील उत्तरादरम्यान
नंतर मी दुसरे प्रश्न राज्यासंदर्भात विचारतो. माझे तीन प्रश्न अध्यक्ष.
अध्यक्ष महोदय,
सात मार्च रोजी दिली. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले, तापी नदीमुळे या भागामध्ये L U L fault तयार झालेला आहे.
सदस्यांनी जो प्रश्न उपस्थित केला, अध्यक्ष महोदय, hoarding policy बावीसला झाली.
हा फॉल्ट या भागामध्ये अनेक टीएमसी पाणी शोषून घेतल्या जाते. त्या ठिकाणी टीएमसी पाणी शोषले जात आहे. सरस्वती नदीसारख तापी नदीचे पाणी जमिनीतून वाहत जाते. त्या ठिकाणी विहिरींमध्ये ते पाणी जाताना आपल्याला पाहायला मिळते. त्यामुळे खूप मोठ्या प्रमाणात या रिचार्ज प्रोजेक्टमुळे पाणी उपलब्ध होणार आहे. मध्य प्रदेशची राजधानी भोपाळमध्ये आंतरराज्य बोर्डाची बैठक होऊन दोन्ही राज्य या बैठकीत करारावर स्वाक्षरी करतील. खारपाणपट्ट्याचा महत्त्वाचा विषय पूर्णपणे या ठिकाणी सोडवू शकणार आहे. बुलढाणा जिल्ह्यातील पट्ट्याच्या दृष्टिकोनातून हा अत्यंत महत्त्वाचा विषय असल्याने त्याला महत्त्व प्राप्त झाले आहे. बुलढाणा जिल्ह्यातील खारपानपट्टा हा एक अभिशाप आहे. या खारपाणपट्ट्यामुळे किडनीचे प्रचंड आजार या भागांमध्ये आहेत. प्रत्येक घराघरात किडनीचे रुग्ण आपल्याला दिसून येतात. तापी मेगा रिचार्ज प्रोजेक्ट पूर्ण झाल्यानंतर खारपणपट्ट्याचा क्षारयुक्त पाण्याचा प्रश्न कायमस्वरूपी निकाली निघणार आहे. त्यामुळे निश्चितच जळगाव जामोद, संग्रामपूर, शेगाव, नांदुरा, मलकापूर तालुक्यातील खारपानपट्ट्यासाठी हा प्रकल्प संजीवनी ठरणार आहे. राज्यपाल यांच्या अभिभाषणावर विधानसभेत बरेच सदस्य बोलत असतात. आपापल्या मतदारसंघातले विषय पोटतिडकेने मांडत असतात. मात्र मलकापूर मतदारसंघाचा आवाज कुठेही या अभिवाचनावरील चर्चेमध्ये दिसला नाही. विधानसभेतील तब्बल पन्नास आमदारांनी या चर्चेत सहभाग घेतला असे स्वतः मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी राज्यपाल यांच्या अभिभाषणावरील चर्चेच्या उत्तराच्या पूर्वी सांगितले. मात्र मलकापूरचे आमदार चैनसुख संचेती यांचे नाव त्यांनी घेतले नाही. यावरून त्यांनी या चर्चेत सहभाग घेतला नाही असे दिसून येते.
राज्यपालांच्या अभिभाषणावरील जो धन्यवादाचा प्रस्ताव आहे, या प्रस्तावावर तब्बल पन्नास सदस्यांनी या ठिकाणी आपलं मत व्यक्त केलं.
यामध्ये सन्मान्य श्री अर्जुन खोतकरजी, श्री चेतन तुपेजी, श्री राम कदमजी, श्री भास्करराव जाधव, श्री रमेशजी बोरनारे, श्री छगनराव भुजबळजी, श्री अमित झनकजी, श्री सुधीरभाऊ मुनगंटीवारजी, श्री शेखर निकमजी, श्री संजय गायकवाडजी, श्री जयंतराव पाटीलजी, श्री रत्नाकर गुट्टेजी, श्री राहुल कुलजी, श्री रईसभाई शेख, श्री सुनील प्रभूजी, श्री अतुल भोसलेजी, श्रीमती स्नेहाताई दुबे, श्रीमती मंजुळाताई गावित, श्री विजयसिंह पंडित, श्री हेमंत भोगले, श्री सुमित वानखेडे, श्री निलेशजी राणे, श्री हिरामणजी खोसकर, श्री रोहित पवार, श्री अनिल मांगुळकर, श्रीमती श्वेताताई महाले, श्री विलास भुमरे, श्री कैलास पाटील, श्री सत्यजित देशमुख, श्री चंद्रदीप नरके, श्री वरुण सरदेसाई, श्री अभिमन्यू पवार, श्री सुहास बाबर, श्री अभिजित पाटील, श्री बाबासाहेब देशमुख, श्री प्रताप अडसड, श्री अमोल खताळ, श्री संजय मेश्राम, श्री गजानन लवटे, श्री प्रवीण दटके, श्री विठ्ठलराव लंघे, श्री रोहित पाटील, श्री मनोज जामसुतकर, श्री संजय उपाध्याय, श्री सिद्धार्थ खरात, श्री सिद्धार्थ शिरोळे, श्री देवेंद्र कोठे, श्री प्रवीण स्वामी, श्री हारून खान, श्री बालाजी काळे अशा जवळपास पन्नास सदस्यांनी या ठिकाणी आपलं म्हणणं मांडलं. आणि मला असं वाटतं की एकूणच राज्याच्या धोरणांवर एक खूप समग्र अशा प्रकारची चर्चा आपल्याला या निमित्ताने पाहायला मिळाली. त्यांनी आपल्या अभिभाषणाच्या माध्यमातून राज्याची पुढची दिशा ही मांडण्याचा प्रयत्न केला. एफ डी आय असेल, रोजगार असेल, कौशल्य विकास असेल, शेती असेल, सिंचन असेल, सोयाबीनची विक्रमी खरेदी असेल, रस्ते सुधारणा, शक्तीपीठ महामार्ग, वीज, आवास योजना, शैक्षणिक उपक्रम, आरोग्य, क्रीडा, मराठीचा अभिजात दर्जा अशा सर्व समावेशक विषयांवर माननीय राज्यपालांनी त्या ठिकाणी आपल्याला मार्गदर्शन केलं आहे. आणि मला याही गोष्टीचा आनंद आहे की सभागृहातल्या जवळपास सतरा पॉईंट छत्तीस टक्के एवढ्या सदस्यांनी या चर्चेमध्ये भाग घेतला. फक्त आमच्या खरं तर आपण राज्यामध्ये सिंचनाच्या क्षेत्रामध्ये खूप मोठं काम गेल्या काही वर्षांमध्ये केलेलं आहे. आपल्याला माहिती आहे की जवळपास एकशे साठ प्रकल्पांना आपण फेर प्रशासकीय मान्यता दिली आहे. प्रकल्प वेगाने आपण पूर्ण करतो. पण हे सगळं करत असताना महाराष्ट्राला कायमचं दुष्काळ मुक्त करण्याकरता एकीकडे जलसंधारणाच्या माध्यमातून जलयुक्त शिवार दोन ही योजना आपण अंमलात आणली आणि त्यासोबत राज्यामध्ये अतिशय महत्वाकांक्षी असे नदीजोड प्रकल्प आपण हातामध्ये घेतले आहेत. यामध्ये गोदावरी खोऱ्यातल्या वैनगंगा उपखोऱ्यातलं वाहून जाणारं बासष्ट पॉईंट सत्तावन्न टीएमसी पाणी हे बुलढाणा जिल्ह्यातल्या नळगंगा उपखोऱ्यामध्ये वळवण्याच्या संदर्भातला जो आपला प्रकल्प आहे हा अतिशय महत्वाकांक्षी प्रकल्प आहे. या प्रकल्पामुळे नागपूर, वर्धा, अमरावती, यवतमाळ, अकोला, बुलढाणा आणि आता वाशिमचं देखील अन्वेषण आम्ही चालू केलं आहे. या सगळ्या सात जिल्ह्यांतल्या जवळपास दहा लाख एकर जमिनीला याचा फायदा होणार आहे. याच्यामध्ये एकतीस नवीन धरणं, सहा धरणांची उंची वाढ आणि चारशे सव्वीस किलोमीटरचा कालवा, म्हणजे चारशे सव्वीस किलोमीटरची नवीन नदी आपण तयार करतो आहोत. आणि जवळपास याच्या सत्याऐंशी हजार तीनशे बेचाळीस कोटी रुपयांना मान्यता, प्रकल्पाला मान्यता दिली आहे. सर्वेक्षण आणि अन्वेषण हे जे दोन भाग आहेत याच्यामध्ये बाराशे बत्तीस कोटी रुपयाचा खर्च अपेक्षित आहे. सर्वेक्षणाचं तीनशे पंच्याऐंशी कोटी रुपयाच्या कामाला तेरा जानेवारीला वर्क ऑर्डर देखील दिलेली आहे. प्रकल्प अहवाल तयार होऊन प्रत्यक्ष काम सुरू व्हायला दोन वर्ष याला लागतील, टेंडर वगैरे सगळं करून, कारण खूप मोठं काम आहे. आणि त्यानंतर साधारणपणे सहा ते आठ वर्षामध्ये हे काम पूर्ण होणं अपेक्षित आहे. आणि यामुळे संपूर्ण विदर्भाचं चित्र हे पूर्णपणे बदलेल आणि कुठेही दुष्काळ आपल्याला दिसणार नाही अशा पद्धतीचं हे काम आपण या ठिकाणी हातामध्ये घेतलेलं आहे. तापी मेगा रिचार्ज हा एक महत्वाचा प्रकल्प आहे. आतापर्यंत या प्रकल्पातली अडचण अशी होती की या प्रकल्पामध्ये मध्य प्रदेश सोबत करार करायचा होता आणि मध्य प्रदेशचं सरकार तयार नव्हतं. पण मला सांगताना आनंद वाटतो की मध्य प्रदेशच्या सरकारच्या कॅबिनेटने या प्रकल्पाला मान्यता दिलेली आहे. त्यामुळे उत्तर महाराष्ट्रापासून विदर्भापर्यंतचा संपूर्ण खानपान पट्टा आता या प्रकल्पामुळे लाभान्वित होणार आहे. अतिशय महत्वाकांक्षी प्रकल्प आहे, कारण तापी नदीमुळे या भागामध्ये जो एक एल्युवियल फॉल्ट तयार झालेला आहे तो फॉल्ट असा आहे की सगळं पाणी शोषून घेतो. त्यामुळे त्या ठिकाणी कितीतरी टीएमसी पाणी शोषलं जातं, त्याचा उपयोग जर आपण केला, आणि आम्ही स्वतः मागच्या काळात तिथे गेलो होतो, असं सरस्वती नदीसारखं ते आतून वाहत वाहत येतं आणि त्या ठिकाणी विहिरींमध्ये ते पाणी जाताना आपल्याला पाहायला मिळतं. त्यामुळे खूप मोठ्या प्रमाणात ते पाणी उपलब्ध होणार आहे.
या महिन्याच्या शेवटी किंवा पुढच्या महिन्यामध्ये भोपाळमध्ये इंटरस्टेट बोर्डाची बैठक घेऊन दोन्ही राज्य याच्यावर स्वाक्षरी करतील आणि आपल्या खारपाण पट्ट्याचा सगळ्यात महत्वाचा विषय जो आहे तो पूर्णपणे या ठिकाणी आपण सोडवू शकणार आहोत.